नगरमध्ये आज गुन्हेगार नव्हे सायलेन्सरच चिरडले गेले नगरात आज दोनच गोष्टी दिसल्या सायलेन्सरचे तुकडे आणि रोलरचा रुदबा, आज सकाळी साडे दहा वाजता आयुर्वेद चौकात पोलिसांची थेट कारवाई पाहायला मिळाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या उपस्थितीत एकशे तीस मॉडिफाय सायलेन्सर रोड रोलर खाली टाकून नष्ट करण्यात आले गेल्या एका महिन्यापासून शहरात चालू असलेल्या या मोहिमेने अनेक त्रासदायक कांठळ्या बसवणाऱ्या बुलेटच्या आवाजांना आज कायमचा आळा बसला कोतवाली तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या टीमने मिळून हे सायलेन्सर जप्त केले असून डॉक्टर टिपरसे यांनी स्पष्ट चेतावणी दिली आता कोणी मॉडिफाय सायलेन्सर लावला तर थेट कडक कारवाई होईल पोलिसांच्या या कृतीनंतर बाईक रेसिंग आणि जोरात आवाज करणाऱ्या गाड्यांविरुद्ध शहरातली मोहीम अजून अधिक आक्रमक होणार असल्याचं संकेत मिळत आहेत अहिल्यानगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर व अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव सर यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या एका महिन्यापासून जे कर्कश्य वाहन व जे बुलेट फटाका जे मॉडिफाईड झाले त्याच्यावरती कारवाईची एका महिन्यापूर्वी मोहीम सुरू केलेली त्या मोहिमेमध्ये आमचे कोतवालीचे पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री संभाजी गायकवाड साहेब श्री जगदीश साहेब आमचे तोपखाना पोलिसीचे इंचार्ज जगदीश मुलगीर साहेब तसेच आमचे ट्राफिकचे वी आय मोर्से साहेब या सर्व अधिकारी अंमलदार यांनी जे शहरामध्ये मॉडिफाईड सायलेंसर वापरून वेगवेगळे आवाज काढून जे काही सामान्य नागरिकाला जो काही रस्त्यावर त्रास होतो आणि त्याच्यामुळे वेगवेगळे कानाचे व इतर जे आजार होतात ते टाळण्यासाठी आपण ही मोहीम राबवलेली याच्यामध्ये आपण एका महिन्यामध्ये एकशे तीस जे काही बुलेट जे काही मॉडिफाईड सायलेन्सर ज्यांनी त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे यापुढे पण ही मोहीम आम्ही नेहमीच चालू ठेवणार आहोत आम्हाला आम्हाला सर्व नागरिकांना विशेष करून जे युवा वर्ग आहे त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे काही आपण मॉडिफाईड सायलेन्सर जे आपल्या वाहनाला लावलेले आहेत त्याचा नागरिकाला त्रास होतो तर आपण ते मॉडिफाईड सॅलेन्सर ते, ते बदलून घ्यावे जेणेकरून आपल्याला विनाकारण पोलिसाची जी दंडात्मक कारवाई आता सामोरे जाण्याची सामची गरज पडणार नाही तसेच जे को जे हे मॉडिफाईड सर बसवतात त्यांच्यावरती बी आम्ही कारवाईचा बडगा उचलणार आहोत परत मला एवढंच सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी जे काही मोटार वाहन कायद्याचे पालन करावं विशेष करून शहरामध्ये विदाऊट नंबर प्लेट फैंसी नंबर प्लेट ड्रंक बरेच आहेत प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा